हाय मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे लर्न फॉर ग्रोवरती. मी प्रवीण. तर आपण शिकत आहे SQL learning series मराठीमध्ये. तर आज आपण कव्हर करत आहे मॉड्यूल नंबर 38 SQL कन्स्ट्रेंटमधला पार्ट आहे default constraint. ठीक आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती घेत आहे की default constraint कसा आपण रिअल डेटा मॅनिप्युलेशन और अनालायसिस करता वेळी कसा आपण वापर करतो default कन्स्ट्रेंटचं, या व्हिडिओमध्ये पूर्ण आपण माहिती घेत आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करायच्या पूर्वी एक सर्व्हिसनी रिक्वेस्ट आहे की जर आपण माझे पूर्ण वन बाय वन सेशनचे व्हिडिओ पाहिले नसेल ते तर प्लीज जाऊन व्हिजिट करा की आपल्याला हे कंटेंट एकदम क्लिअर समजून जाईल. तर चला आपण स्टार्ट करूया default constraint म्हणजे काय. ठीक आहे, पहिला आपण थेरॉटिकल कॉन्सेप्ट कव्हर करू, नंतर ना पाहू की प्रॅक्टिकली कसे आपण एक्झिक्यूट करायचं, जसं की आपण सर्व व्हिडिओमध्ये करत आलो आहे, राईट. तर चला काय सांगतो पहा. पहिलं, in Oracle SQL a default constraint is a rule defined for a column in a table that specifies a default value for the column. म्हणजे default म्हणजे नेमच इंडिकेट करतं की default म्हणजे इन केस तिथं व्हॅल्यू कुठली आपल्याजवळ नाही, मग त्याला काय आपण एक default व्हॅल्यू द्यायची, म्हणजे त्याच्या बदलीला अजून एक व्हॅल्यू, एक टेम्पररी व्हॅल्यू समजून घ्या की आपल्याला ती व्हॅल्यू माहीत नाही, अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू आपण एक default व्हॅल्यू द्यायची. समजा की एक ॲक्युरेट व्हॅल्यू माहीत नाही आपल्याला, त्या जागी आपण एक काय तर मोकळं सोडायच्या बदलाला आपण एक default व्हॅल्यू, एव्हरेज व्हॅल्यू म्हणून आपण रिअल डेटामध्ये आपण वापरू शकतो. आपण प्रॅक्टिकली एक्झिक्युशन करता वेळी आपल्याला माहीत होतं की कसं करायचं ते पाहू म्हणजे. ओके, तर काय म्हणते बघा, this means that if a value for a column is not provided during an insert operation, the default value specified in the constraint will be used. म्हणजे कसं, जेव्हा आपण टेबल करायच्या वेळी आता एक कॉलम्स आहे, फॉर एक्झाम्पल एक बुक प्राईस आहे, एक एव्हरेज बुक प्राईस 100 रुपये म्हणून समजून घ्या. ठीक आहे, तर आपल्याला एक स्पेसिफिक बुकची व्हॅल्यू माहीत नाही, प्राईस किती असेल म्हणून. त्यावेळेस आपण इन्सर्ट करायच्या वेळी आपला जो डाटा नाही त्या बुकचा, तर आपण एक एव्हरेज व्हॅल्यू देत आहे की मग म्हणजे तिथं आपण खाली सोडायच्या, मोकळं सोडायच्या अगोदर काहीतरी एक व्हॅल्यू द्यायला लागतं समजून घ्या. त्यावेळेस आपण काय करायचं, default व्हॅल्यू म्हणून एक सेट करायचं. इन केस आपल्याजवळ त्याचा व्हॅल्यू नसेल तर default ला एवढं सेव्ह हो म्हणून सांगायचं. ओके, default व्हॅल्यू कशासाठी मदत करते, काय पण आपण एक व्हॅल्यूमध्ये एक बुक प्राईस व्हॅल्यू आहे, ठीक आहे, त्यामुळे व्हॅल्यू दिसायला आपल्याला एकदम मदत होतं. इन केस नल म्हणलं की आता काय खाली जागा दिसत नाही, म्हणजे खाली जागा असलं की आपण काय तर एक अर्थमेटिक ॲडिशन करायचं, व्हॅल्यू कुछ काय पण आपण करायला येत नाही. म्हणजे खाली असलं की आपल्याला माहीत आहे की खाली एक कन्स्टंट, खाली फील्डवरती आपण काही अर्थमेटिक लॉजिकल ऑपरेशन आपण परफॉर्म करत नाही आपण, जसं की आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. ओके, तर आपण प्रॅक्टिकली एक्झिक्युशन करताना तुम्हाला सर्व समजून जाईल. ठीक आहे, फक्त आता समजून घ्या की मोकळा जागा द्यायच्या जागी आपण एक default व्हॅल्यू द्यायची, म्हणजे काय पण मोकळं ठेवायच्या जागी तर काहीतरी एक व्हॅल्यू द्यायची म्हणून फक्त समजून घ्या. ओके, तर आपण ह्याचं सिंटॅक्स पाहू काय आहे. सिंटॅक्स म्हणजे काय, कसं लिहायची क्वेरी म्हणून सिंटॅक्सची माहिती. ठीक आहे, काय सांगतं, default constraint with create table syntax कसं करायचं, इथे सिम्पल दिलं बघा. जसं की आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पाहिलं होतं चेक कन्स्ट्रेंटचं, फॉरेन की कन्स्ट्रेंटचं, primary key constraint, unique key constraint, हे सर्व आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती घेतली वन बाय वन, एकदम डीपमध्ये एकदम सिम्पल कॉन्सेप्टमध्ये घेतले. ठीक आहे, इन केस आपण पाहिला नसेल तर जाऊन पाहा. तसंच हे पण default constraint आहे. ठीक आहे, क्रिएट टेबल, टेबल लिहायचं, कॉलम नेम लिहायचा, डेटा टाईप लिहायचं. ठीक आहे, जसं not null माहिती आहे सगळ्यांना, खाली नसावं म्हणजे त्यावेळेस आपण नॉट नलचा वापर करतो. ठीक आहे, डेटा टाईप लिहायचं, default व्हॅल्यू लिहायची. ठीक आहे, हे आहे आपलं सिम्पलचं सिंटॅक्स. तर आपण प्रॅक्टिकली जाऊ, आता प्रॅक्टिकली जाऊन आपण कसं क्वेरी एक्झिक्यूट करायचं पाहू. ठीक आहे, एक आपण पहिलं टेबल क्रिएट करू. ठीक आहे, कसं टेबल क्रिएट करायचं, जसं सिंटॅक्स आहे तसंच करायचं. ठीक आहे, तर पहा क्रिएट टेबल करू. आता काय करू आपण, SSLC books म्हणून करू. ठीक आहे, म्हणजे SSLC बुक्सचं डिटेल्स घेऊ. ठीक आहे, पहिले काय बुक ID देऊ, बुक ID हे राहील नंबर डेटा टाईप जसं माहीत आहे. ठीक आहे, नंबर not null म्हणून देऊ, म्हणजे कंपल्सरी डेटा तिथं फिल व्हायला पाहिजे. दुसरं देऊ बुक नेम. बुक नेम काय कशामध्ये असतं, वेर कॅरेक्टर डेटा टाईपमध्ये असतं, जसं की आपल्याला माहीत आहे. ओके, एक 20 बाईटचा व्हॅल्यू देऊ. ठीक आहे, आणि तिथं काय द्यायचं, हे बुक नेम झालं. नंतर ना देऊ बुक प्राईस देऊ. मी सिम्पल टेबल बनवता, ठीक आहे, म्हणजे आपल्याला समजून जाईल की हे कॉन्सेप्ट काय आहे. बुक प्राईस दिलं. ठीक आहे, बुक प्राईस आपण default व्हॅल्यू देऊ. हे बुक प्राईस कशामध्ये येतं, नंबर डेटा टाईप, बरोबर, प्राईस तर नंबरिंगमध्ये देतं. ठीक आहे, तर आपण एक default व्हॅल्यू देऊ आपल्याला. इन केस आपल्याला नंबर माहीत नाही, म्हणजे नंबर द्यायला इन्सर्ट करायच्या वेळी आपल्याजवळ नंबर नाही, त्यावेळी default व्हॅल्यू म्हणून आपण एक 100 म्हणून देऊ. ठीक आहे, 100 रुपीज त्याची default व्हॅल्यू असेल. इन केस आपण त्यावेळेस default लिहिलं की ते एकदम घेऊन टाकतं. ठीक आहे, तर हे सिलेक्ट करा आणि रन करा. पहा इथं टेबल SSLC book create आहे. ठीक आहे, तर आपण पाहू आता टेबल क्रिएट झाले का. Select star from SSLC books, बरोबर, हे टेबल क्रिएट झाले. पहा इथं टेबल क्रिएट झालं. तर आपण याच्यामध्ये डेटा इन्सर्ट केला नाही. आता डेटा इन्सर्ट करायचं कसं, इन्सर्ट इंटू सिंटॅक्सचा वापर करायचा. इन्सर्ट इंटू लिहायचं. ठीक आहे, कुठं SSLC books, बरोबर, व्हॅल्यूज लिहि द्यायची. व्हॅल्यूज काय देऊ, बुक ID 1 देऊ पहिलं. ठीक आहे, समजून घ्या की मॅथ्स बुक आहे. ठीक आहे, मॅथ्स. ओके, तर ह्याचे प्राईस देऊ आपण 200 रुपीज. ठीक आहे, एक आपण सिम्पल नंबर घेऊया. आता डेटा इन्सर्ट करू. ठीक आहे, बघा वन रो इन्सर्ट झालं. ओके, जसंच अजून एक करू, कुठलं पण आपण आपल्या अनुसार देऊ शकतो. व्हॅल्यूज चेंज करायचे. बुक ID 2 दिली, इथे समजून घ्या की आपण हिंदी म्हणून दिलं. ओके, हिंदी बुक दिली, ह्याची प्राईस आहे 150 रुपीज म्हणून समजून घ्या. ठीक आहे, ओके, हे पण रो इन्सर्ट केला. आता आपण default व्हॅल्यू कसं इन्सर्ट करायचं ते पण पाहू. काय लिहायचं नाही, फक्त default लिहायचं, आपल्याला व्हॅल्यू माहीत नाही बाबा. समजून घ्या की हे 3 आहे. ठीक आहे, आता हे बुक आहे आपलं मराठी म्हणून समजून घ्या. ठीक आहे, आपल्याला मराठी बुकची व्हॅल्यू माहीत नाही, तेव्हा आपण इथं काय लिहायचं, फक्त default लिहायचं. म्हणजे default ला काय आपण व्हॅल्यू दिली ना ती इन्सर्ट कर बाबा म्हणून त्याला सांगितलं. काय केलं, वन रो इन्सर्ट. पहा आता सिलेक्ट स्टार फ्रॉम केलं तर पहा मराठीची default व्हॅल्यू आपण इथं नंबर दिला नाही, पण default कन्स्ट्रेंटमध्ये ऑलरेडी आपण एक व्हॅल्यू असाइन केली, ती व्हॅल्यू इथं असाइन झाली. समजलं ना? जसं की दुसरं कुठलं पण करा, default द्या, त्यावेळेस ऑटोमॅटिक होत जातं. समजून घ्या की 4, इथं सब्जेक्ट आहे सायन्स.
ओके, इथं पण default दिले म्हणून समजून घ्या. ठीक आहे, तर काय होतं, हे आहे default व्हॅल्यू इन्सर्ट होत जातं. म्हणजे default व्हॅल्यू काय, म्हणजे एक व्हॅल्यू असाइन केली की आपण इन केस default आपल्याला माहीत नाही तर समजून घ्या की इथं आपण कुठलं तर इथं सोशल सायन्स दिलं म्हणून समजून घ्या. ओके, सोशल सायन्स म्हणून दिलं, इथं 5 दिलं, 5 दिलं. इथं default द्यायच्या जागी आपण नल दिलं तर काय व्हॅल्यू सेव्ह होती, नल व्हॅल्यू सेव्ह होती, जसं की आपल्याला माहीत आहे. तर पहा वन रो इन्सर्ट झालं का, तर आपण हे पाहू आणि पहा इथं व्हॅल्यू माहीत नाही म्हणून दिलं, म्हणजे नल दिलं की नाही माहीत नाही म्हणून हे छान दिसत नाही, बरोबर. एक एव्हरेज व्हॅल्यू द्यायला आपल्याला काय, आपल्याला एक अप्रॉक्सिमेट डेटा सेट बनवायचा आहे बाबा. त्यावेळेस कसं आपण default दिलं की इन केस जे बी व्हॅल्यू माहीत नाही ते ऑटोमॅटिक default घेत जातं. हे आहे आपलं create syntax with default okay कन्स्ट्रेंटचा. ठीक आहे, तर आपण आता नेक्स्ट पाहू default constraint with alter table syntax. म्हणजे ऑलरेडी आपल्याकडे टेबल आहे बाबा, त्याला आपण कसं default असाइन करायचं, default व्हॅल्यू कसं असाइन करायचं. तर आपल्याला माहीत झालं की पहिलं कसं क्रिएट करता वेळेस डिफॉल्टचं द्यायचं कन्स्ट्रेंट ते माहीत झालं, पण ऑलरेडी आपल्याकडे एक टेबल आहे बाबा, त्याला आता मी default द्यायचं कसं देऊ, तर सिम्पल सिंटॅक्स आहे बघा. अल्टर टेबल, टेबल नेम लिहायचं, मॉडिफाय कॉलम नेम, ठीक आहे, इथं डेटा टाईप लिहायचं आणि default व्हॅल्यू द्यायची, फक्त एवढंच सिम्पल कॉन्सेप्ट आहे. तर आपण ह्याच्यावरतीच आपण एक देऊ default. आता समजून घ्या की सिलेक्ट हे काय अल्टर आहे ना, alter table SSLC books म्हणून देऊ. ह्याच बुक्सला आपण बुक्स, ठीक आहे, मॉडिफाय जसं सिंटॅक्स आहे तसंच लिहायचं मित्रांनो, ठीक आहे, लई लोड घेऊ नका, ठीक आहे. आता आपण देऊ बुक्स नेमला एक default व्हॅल्यू देऊ, आपल्याला बुक्सचं नाव माहीत नाही बाबा, त्याला कसं द्यायचं समजून घ्या की बुक्स नेम दिलं, बुक्स नेम, ओके. हे कुठलं डेटा टाईप आहे, वेअर कॅर, आपल्याला माहीत आहे, वेअर कॅर ऑफ 20 म्हणून दिलं, ठीक आहे. याला एक default व्हॅल्यू देऊ, default द्यायचं कुठलं, अदर बुक म्हणून देऊ. पहा मी जे बी कॅरेक्टर लिहित आहे ना सिंगल इन्व्हर्टेडमध्ये लिहायचं, समजून घ्या, ठीक आहे. अदर बुक म्हणून दिलं, ठीक आहे. तर याला काय करू आपण, रन करू. अल्टर टेबल जसं सिंटॅक्स आहे ना तसंच लिहिलं मित्रांनो, ठीक आहे, लई लोड घ्यायचं नाही. तर बघा काय म्हणतं, टेबल SSLC books altered, म्हणजे बुक्स अल्टर झालं. आता आपण इन्सर्ट करू व्हॅल्यू, माहीत आहे की जसं हे आपल्याला हेच घेऊ इन्सर्टचं व्हॅल्यू, ठीक आहे. इथं काय देऊ आपण, 6 नंबर बुक ID देऊ. आता इथं आपण default म्हणून देऊ, म्हणजे आपल्याला बुकचं नाव माहीत नाही बाबा, बाबा तुझं तू कर, तुझं तू काय तर कर म्हणून त्याला सांगाले, म्हणजे जे बी आपण default व्हॅल्यू दिले ना त्याला सेव्ह कर म्हणून देते. बुक्स प्राईस दिला 500, बरोबर. तर रन करू, वन रो इन्सर्टेड, बरोबर. तर आता बघू इन्सर्ट झालं की नाही बघू. पहा इथं मी इथं default दिलं आहे, अदर बुक म्हणून दिलं नाही, पण अदर बुक म्हणून मी ऑलरेडी याला अल्टर केलं आहे टेबलला, जे एक्झिस्टिंग टेबल आहे त्याला अल्टर करून आपण कसं द्यायचं हे बघा, एकदम सिम्पल कॉन्सेप्ट आहे. ओके, I hope की आपल्याला कसं अल्टर टेबल करायचं, अल्टर टेबल करून default कन्स्ट्रेंटचा वापर करायचा एकदम माहिती मिळाली असेल. एकदम बेसिकमध्ये मी दोन्ही पण कॉन्सेप्ट क्लिअर केल्यात. ओके, तर मित्रांनो हे आपल्याला व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या मित्रांनी शेअर करा आणि विसरू नका लाईक, कमेंट आणि शेअर करायला. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.